चांदवड तालुका काँग्रेस कमिटीतर्फे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल भाजपा व इतर मित्रपक्षांच्या नेत्यांनी केलेल्या वादग्रस्त विधान व जीविताला धोका निर्माण करण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याने संबंधित नेत्यांवर गुन्हे नोंद करत तातडीने अटक होण्याकामी आज चांदवड तालुका काँग्रेस कमिटी पदाधिकाऱ्यांच्या तर्फे जोडेमार आंदोलन करण्यात आले असून चांदवड पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले आहे. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज आणि मी राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आपण या ठिकाणी आल्याचं कारण असं की या ठिकाणी चांदवड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालय तसेच चांदवड पोलीस स्टेशन येथे निवेदनं देण्यात येणार आहेत. आणि त्या निवेदन देण्याचं कारण म्हणजे भाजपा आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या सातत्याने लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या हत्या करण्याचा आणि जीविताला धोका निर्माण करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. संबंधित नेत्यांवर गुन्हे नोंद करून त्यांना तातडीने अटक करण्याबाबत या ठिकाणी असे निवेदन आपल्या चांदवडच्या पोलीस स्टेशन येथे आणि आपल्या तहसील कार्यालयामध्ये देण्यात येणार आहे. त्या ठिकाणी माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल पण उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा आणि निवेदन देण्याचं या ठिकाणी नियोजन आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. काय सांगाल भाऊ या संदर्भात?
विषय असा आहे की देशामध्ये राहुल गांधी म्हणतायत की एकमेकामध्ये मोहब्बत किंवा प्यार उत्पन्न झालं पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाचा आमदार तो मारवा असेल, त्याच्यानंतर संजय गायकवाड असतील, तो बिट्टा असेल किंवा खासदार अनिल बोंडे असतील, हे सातत्यानं राहुल गांधींच्या प्रती अश्लील बोलतायत, चुकीचं बोलतायत. तो गायकवाड असं म्हणतो की मी 11 लाख रुपये देतो, राहुल गांधीची जीप छाटा. अरे हे काही मोगलाई लागली का? चल ही गोडसेंची अवलाद हरामखोर नेहमी या राज्यामध्ये या देशामध्ये चुकीचे पायंडे पाडणं, विध्वंस निर्माण करणं हा यांचा उद्देश आहे. हा थांबला पाहिजे, यांचा निषेध झाला पाहिजे म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी उभा आहे. राहुल गांधी ज्या वेळेला अमेरिकेत गेले होते, अमेरिकेतल्या एका विद्यापीठामध्ये एका विद्यार्थिनीने प्रश्न विचारला की तुम्ही या देशातलं भारतामधलं आरक्षण कधी हटवणार आहात? राहुल गांधींनी एका क्षणाचा विचार न करता सांगितलं, ज्या वेळेला आमच्या देशामध्ये समानता निर्माण होईल, सगळे समान होतील, त्यावेळेला आम्ही हटवू. मग याच्यामध्ये नाविन्य काय? जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू यांनी त्या गोष्टीचं समर्थन केलं आणि हे यांचा काही संबंध नाही झाले, आले कुठून आणि गेले कुठं भोसडीचे, हे चुकीच्या पद्धतीने वापरतात. त्या कर्नाटकामध्ये देखील गणपती विसर्जनाच्या दिवशी RSSची काही मंडळी गणपतीचा फोटो घेऊन एका रस्त्यावर आले होते. तो फोटो पोलिसांनी ताब्यात घेतला, त्याची विधिवत पूजा केली, त्याचं विसर्जन केलं आणि देशाच्या पंतप्रधानांना शोभेचं वक्तव्य तो करतो की देशाचे पंतप्रधान म्हणतात की गणपती को भी अटक करके रखा है. अरे लाज वाटते का? तुम्ही या देशामध्ये फेक नेरेटिव्ह नका निर्माण करू. या देशामध्ये शांती राहिली पाहिजे, या देशातला शेतकरी सुखी समान राहिले, यासाठी तुम्ही काय करताय बोला ना. परंतु फक्त राहुल गांधी, गांधी परिवार आणि काँग्रेसवर चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करत राहायचं, चुकीच्या पद्धतीने लोकांसमोर प्रोजेक्ट करायचं आणि आपण फार हुशार आहोत असं दाखवत राहायचं. की या सगळ्या गोष्टीचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, चांदवड तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं, जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो, धिक्कार करतो.
राहुलजी गांधींच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्यावरून या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत आहे. जोडेमार आंदोलन या ठिकाणी होत आहे आणि या संदर्भात अजून या ठिकाणी आपण आपल्यासोबत उपस्थित आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय दगुजी जाधव आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधू.
या देशाचे नेते राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याच्या धमक्या, कोण म्हणतं जीभ छाटायची, कोण म्हणतं जीभेला चटके द्यायचे. ही लोकशाही या देशात अस्तित्वात राहिली का नाही या ठिकाणी शंका निर्माण करण्याचा प्रश्न तयार झाला आहे. ज्यावेळेस या ठिकाणी या लोकशाहीमध्ये अशा एवढ्या मोठ्या नेत्याला ज्या गांधी घराण्यानं आत्तापर्यंत 3 या ठिकाणी बलिदान केलं आहे आणि तिघांचे बलिदान असताना सुद्धा या ठिकाणी हे डाकू थोडक्यात म्हणायला काही अडचण नाही यांची, हे आज आमच्या नेत्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात हत्या करण्यात निघालेले आहे. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आज सांगतो, आम्ही आत्ता पोलीस स्टेशनला जाऊन या ठिकाणी त्यांच्या तक्रार नोंदवत आहे आणि त्यांना त्वरित या ठिकाणी अटक झाली पाहिजे असा या ठिकाणी आम्ही आज पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून या सर्व जनतेला असं सांगतो की या देशातली लोकशाही अस्तित्वात ठेवायची असेल तर त्वरित यांना या ठिकाणी आपण संपवलं पाहिजे आणि यांना त्वरित अटक करून त्यांच्या कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असं या ठिकाणी मी मागणी करतो.
बोलणाऱ्यांना वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीचं या ठिकाणी बॅनर आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल, इथे लिहिलेलं आहे भाजपचे नेते माननीय आमदार तरविंदर सिंग मारहाव, खासदार अनिलजी बोंडे, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड, रेल्वे मंत्री रवनीत बिट्टू यांनी खासदार राहुलजी गांधी यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल चांदवड तालुका काँग्रेस कमिटीच्या युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी हा जोडमार आंदोलन आता होत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी या जाहीर निषेध जोडे मारून आणि हा निषेध नोंदवला जात आहे आणि अशा प्रकारचा तीव्र हा आहे या प्रतिक्रिया या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि या संदर्भात अजूनही अधिक अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी इथेच थांबूया. कॅमेरामन अमोल दिवटेसह मी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.